जिभेवर ठेवताच मेंदूमध्ये आंबट तिखट चवीची सरमिसळ होते जेव्हा अशी परफेक्ट सुरळीची वडी खायला मिळते. चटपटीत सुरळीची वडी दिसायला सुंदर, सुबक, ताटाची शान वाढवणारी आणि करायला तितकी सोपी. बरेच जण म्हणतात सुरळीची वडी आवडते पण मिश्रण शिजवताना थोडीशी गडबड होते, पण काळजी नको, आज आपण परफेक्ट सुरळीचं मिश्रण कसं शिजवायचं आणि परफेक्ट प्रमाण बघणार आहोत आणि परफेक्ट टायमिंग सुद्धा सांगणार आहोत. मिश्रण शिजलं की नाही याची ट्रिक सुद्धा इथे मी सांगितली आहे, त्यामुळे तुमची सुरळीची वडी अजिबात फसणार नाही. recipe एकदम सोपी आहे, चला करूया. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. ही वडी करायची कशी त्यासाठी मी प्रमाण सांगते. आधी आपल्याला एक मिश्रण करायचं आहे, त्यासाठी 1 वाटी बेसन आणि 3 वाट्या ताक घेतला आहे. ताक प्रमाण घेताना आपल्याला एकाच वाटीने किंवा कुठल्याही एकाच भांड्याने घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपण जे बेसन म्हणजेच डाळीचं पीठ वापरणार आहोत ते घरी दळलेल्या डाळीचं पीठ असेल तर 3 वाटी ताकाचं प्रमाण घ्यायचं आहे आणि बेसन जर विकतचं असेल तर 2.5 वाट्या ताकाचं प्रमाण घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही घेतलं तर तुमची सुरळीची वडी अजिबात फसणार नाही. आणि ताक घेताना ताक आपल्याला थोडंसं आंबट घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे जर ताक नसेल तर 1 वाटी दही आणि 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे. दही पाण्यामध्ये व्यवस्थित छान घुसळून घ्यायचं म्हणजेच ताक तयार होते. तर लक्षात घ्या, इथे आपल्याला आंबट दही किंवा आंबटच ताक घ्यायचं आहे, म्हणजेच वडी छान चवदार होते. म्हणजेच जर 1 वाटी बेसन असेल तर 3 वाट्या ताक घ्यायचं आहे, हे अगदी योग्य प्रमाण आहे. आणि बेसनाची वाटी भरत असताना खूप असा हलका हलका किंवा ढिसूळ ढिसूळ भरू नका किंवा मग खूप जास्त दाबून भरू नका, हलका असा भरून घ्या. आता आपल्याला जे बेसन घेतलं आहे याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. बेसन एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. नंतर मिश्रणासाठी लागणारं साहित्य यामध्ये टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा जो ठेचा करून घेतला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊ. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. आता आपण याला आधी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बेसन इथे गाळून सुद्धा घेऊ शकता, मग यातल्या गुठळ्या सुरुवातीलाच मोडल्या जातात. ताक घालू तेव्हा जास्त गुठळ्या होणार नाहीत. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता जे आपण ताक घेतला आहे हे थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे. मी 2 वेळेस हे ताक घालून घेणार आहे. मी इथे बरोबर मापून 3 वाट्या ताक घेतला आहे. अर्ध ताक मी घालून घेतला आहे आणि याला व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला हे छान व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच गुठळ्या मोडल्या जातील. हे छान फेटून घेतलं, याच्यातल्या गुठळ्या मोडल्या आहेत. आता उरलेलं ताक सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे.
इथे मी सर्व ताक घालतीये. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. या पद्धतीने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप असं पातळ किंवा खूप असं घट्ट नाही आहे. हे बघा, असं पातळ हवंय, अगदी पाण्यासारखं पातळ नाही, पण या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही आपल्याला हे करायचं नाही. इथे आपलं मिश्रण तयार झालं आहे. मी सुरुवातीलाच म्हटलं होतं ही वडी अगदी मऊसूद असते, त्यामुळे याच्यामध्ये ज्या मिरचीच्या बिया आहेत किंवा आल्याचे धागे आहेत ते येऊ नये म्हणून आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी एका भांड्यावर ही गाळणी ठेवली आहे आणि त्यामध्ये हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथे हे सर्व मिश्रण आपण यामध्ये घालून गाळून घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे मिरची आल्याचा फ्लेवर यामध्ये उतरणार नाही, तर हाताने हे असं छान चुरून घ्यायचं आणि पिळून घ्यायचं, म्हणजे मिरची आणि आल्याचा फ्लेवर छान आपल्या या मिश्रणामध्ये उतरेल. हे असं हाताने चोळत पिळून घेतलं की आलं मिश्रणाचा सर्व फ्लेवर यामध्ये जातो आणि हा चोथा आहे हा बाहेर निघतो, म्हणजे जे आपल्याला हवं ते सर्व यामध्ये येऊन जातं, आलं आणि मिरचीचा फ्लेवर. तर हे बघा गाळून घेतलं आहे, अगदी मौसूद इथे मिश्रण तयार झालं आहे. सगळे फ्लेवर यामध्ये उतरले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता याला शिजवून घेऊ. हे शिजवताना कुठलंही तेल वगैरे वापरायचं नाही. कढई छान गरम करून घेतली आहे, यामध्ये हे मिश्रण टाकून घेऊ. हे शिजवताना शक्यतोवर अशी गोल मोठी जाड तळाची कढई घ्यायची आहे. सर्व मिश्रण मी यामध्ये घातलं आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. गॅस कमीच ठेवला आहे, थोडासा वाढवू शकता पण खूप जास्त वाढवायचं नाही, नाहीतर मिश्रण तळाशी चिटकू शकते. आणि याला छान असा दाटसरपणा येईपर्यंत मंद आचेवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगेल मिश्रण शिजलं कसं, ते कसं ओळखायचं. तर एक 2 ते 3 मिनिटं झालेत, मिश्रण मी मध्यम आचेवर छान शिजवून घेतलं आहे. सतत हलवत यातल्या सर्व गुठळ्या मी मोडून घेतल्या आहेत. तुम्ही बघा हे मिश्रण असं छान दाट झालं आहे, अजिबात गुठळ्या नाही आहेत. छान असं मऊसूद मिश्रण इथे आपलं तयार झालं आहे. तर आपल्याला असं नकोय, यापेक्षा अजून थोडंसं हे घट्ट करायचं आहे आणि बेसन सुद्धा छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत एक 3 ते 4 मिनिटं झालेत, अजून आपल्याला 2 ते 3 मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. ची फ्लेम मंदच आहे. तर अजून एक 2 ते 3 मिनिटांनी सुरुवातीपासून आतापर्यंत एकूण 6 ते 7 मिनिटं झालेत. हे मिश्रण छान आपण शिजवून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक 2 ते 3 मिनिटं हे छान लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर अजून एक 3 ते 4 मिनिटांसाठी आणि सुरुवातीपासून आतापर्यंत 15 ते 17 मिनिटांपर्यंत आपण हे छान शिजवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण बघा, एक थोडीशी शाईन अशी आपल्या या मिश्रणाला आली आहे आणि छान बबल्स यामध्ये निघतायत. त्यामध्ये असे बबल्स आले की याचा अर्थ असा असतो की आपलं मिश्रण छान व्यवस्थित शिजलं गेलं आहे. आता पुन्हा एक वेळ हे छान मिक्स करूया. तुम्ही बघू शकता इथे आपल्या बेसनाला छान अशी चमक आली आहे, जी आपण म्हणतो ती चकाकी. तरी सुद्धा तुम्हाला जर कळत नसेल की हे शिजलं हे ओळखायचं कसं, तर असं एक प्लेन भांडं घ्यायचं, त्यावर थोडंसं हे मिश्रण असं पसरून घ्यायचं. हे करेपर्यंत गॅस एकतर बंद करा, एकतर मग एकदम लो करा. हे असं पसरवून 1-2 मिनिटासाठी आपण हे गार करून घेणार आहोत. पर्यंत आपल्या मिश्रणावर असं झाकण ठेवायचं, म्हणजे मिश्रण गार होणार नाही. आता हे 2 मिनिटं झालेत, याच्या कळा आपण चाकूनी कट करून घेऊ, म्हणजे हे काढायला सोपं पडेल. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित छान निघतं आहे, याच्या कळा अजिबात चिटकत नाहीयेत आणि व्यवस्थित हे रोल होतंय. याचा अर्थ आपलं मिश्रण छान व्यवस्थित शिजलं गेलं आहे, कच्चं नाही आहे. त्यामुळे आपण आता वडी करू शकतो. आता गॅसची फ्लेम बंद करूयात. हे मिश्रण करण्यासाठी मला 15 ते 17 मिनिटं लागलेत. मला एक अंदाज यावा म्हणून मी सांगतेय. आता पुढचे हात आपल्याला पटापट चालवायचे आहेत. मिश्रण गरम असतानाच आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण छान शिजलं आहे आणि वडी पसरवण्यासाठी इथे मी प्लेन ताट घेतला आहे. सुरुवातीला आपण काय करूया, उलथण्याने थोडंसं मिश्रण या ताटामध्ये घेऊयात आणि बाकीचं मिश्रण हे झाकण ठेवून साईडला ठेवून घेऊ. आता मिश्रण ताटाच्या एका कडेला असं पसरून घालायचं आणि उलथण्यानेच गरम गरम असताना हे असं पसरून घ्यायचं. खूप एकदम पातळही थर आपल्याला लावायचा नाही किंवा मग खूप असा जाडही थर आपल्याला ठेवायचा नाही. गरम गरम असतानाच हे केलं की मिश्रण छान व्यवस्थित पसरल्या जातं. त्यामुळे आपल्याला उरलेलं मिश्रण हे करत असताना झाकून ठेवायचं आहे किंवा मग एखाद्या दुसऱ्या कढईमध्ये तुम्ही गरम पाणी करून त्यावर ते मिश्रणाची कढई ठेवून ठेवू शकता, म्हणजे मिश्रण बराच वेळ गरम राहील. ताट लहान मोठं असेल त्या हिशोबाने मिश्रण घ्यायचं आणि व्यवस्थित पसरून घ्यायचं. एका ताटावर मी तुम्हाला सरक्या बाजूने पसरून दाखवलं. आता दुसरं ताट घेतलंय, त्यावर थोडंसं मिश्रण घातलं आहे आणि उलट्या साईडने हे मिश्रण यावर छान असं पसरून घेणार आहे. मी इथे हे मिश्रण पसरवण्यासाठी 2 ते 3 ताटांचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही याच ताटाला आतमधून आधी लावून घेऊ शकता आणि नंतर तेच ताट उलट करून सुद्धा त्यावर ते मिश्रण पसरू शकता. पण मी सगळे वेगवेगळे ताट इथे घेतले आहेत. तर हे बघा, इथे मी यावर हे असं व्यवस्थित पसरून घेतलं आहे. पुन्हा एक ताट घेतला आणि त्यावर पुन्हा हे असं व्यवस्थित छान पसरून घेणार आहे. हे बघा, छान असं मी हे 3 ताटांवर पसरून घेतलं आहे, कारण आपल्याला हे गरम असतानाच पसरवायचं आहे. गार झालं की हे अजिबात व्यवस्थित पसरवल्या जात नाही. आता हे व्यवस्थित गार करून घेऊ आणि तोपर्यंत आपण यासाठी एक फोडणी तयार करून घेऊ. फोडणी बनवण्यासाठी मी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं आहे. तर तेल चांगलं तापलं आहे, यामध्ये घालूयात पाव चमचा मोहरी. मोहरी छान तळतळली की यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घालायचे. तीळ घातले की गॅस बंद करूयात. नंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालूयात. यानंतर यामध्ये 2 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतल्या आहेत त्या घालूयात आणि भरपूर असा कढीपत्ता. मस्त तडका तयार झाला आहे. म्हणजेच Khandvi किंवा सुरवीच्या वड्याची फोडणी तयार झाली आहे. आता हा तडका खूप गरम आपल्याला यावर घालायचा नाही, हलका थंडा झाला की यावर असा पसरून घ्यायचा. इथे आपलं मिश्रण देखील छान गरम झालं आहे. आता यावर ओलं खोबरं पसरून घेऊ. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर पसरून घेऊ आणि तयार केलेली फोडणी देखील यावर अशी टाकून घेऊ. आता फोडणी यावर व्यवस्थित पसरली की आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत, म्हणजेच आपली सुरळीची वडी तयार होते. साधारणतः एक बोटभर लांबीच्या म्हणजेच 2 इंच अशा लांबीच्या वड्या तयार करतोय, त्यामुळे त्या हिशोबाने मी इथे कट मारून घेत आहे. वडी तुम्हाला कशी जाड किंवा किती पातळ हवी त्या हिशोबाने तुम्ही काप करून घ्या. आता याला कापून घेतलं. आता याचा छान रोल तयार करून घ्यायचा. जर तुम्हाला असं वाटत असेल की हे चिकटलं तर थोडंसं मोकळं करून घ्या, म्हणजे अगदी व्यवस्थित सहज असा रोल तयार होतो. हे बघा किती पटकन वडी तयार झाली. तर आता आपण काय करूयात, ही वडी अशी साईडला ठेवून घेऊ आणि अजून एक वडी मी तुम्हाला इथे करून दाखवते. एकतर असं हातानेच हे मोकळं करा आणि जमत नसेल तर सुरीने वगैरे हे असं मोकळं करून घ्या. एकदा कळा मोकळ्या झाल्या की अगदी अलगद पटापट याचे रोल तयार होतात आणि वडी तयार होते. सगळ्या वड्या आपण अशाच तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपल्या सगळ्या वड्या तयार करून झाल्या आहेत. तर अशा प्रकारे आज आपण इथे आंबट तिखट चवीच्या चटपटीत जिभेवर ठेवताच विरघळणाऱ्या सुरळीच्या वड्या बघितल्यात. तर इथे आपल्या वड्या तयार झाल्या आहेत किंवा Gujarati Khandvi तयार केली. फक्त इथे सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमच्या वड्या अजिबात बिघडणार नाहीत. इथे सांगितलेलं प्रमाण आणि ट्रिक्स तुम्ही जर वापरल्या तर तुमची सुरळीची वडी अजिबात फसणार नाही. करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुन्हा भेटू अशाच मस्त चमचमीत recipe सह, तोपर्यंत धन्यवाद. चमचमीत recipe सह तोपर्यंत धन्यवाद.